नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. या तीनही जाहिराती शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत. यामधील पदे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारचे आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया ही धार्मिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था आहे. तसेच ही शंभर टक्के अनुदानित आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे पूर्ण अनुदानावरील सरकारमान्य शाळेत सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार खालील पद भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. शाळेचे नाव आहे अमित पूर्व माध्यमिक शाळा, गर्राटोला, तालुका देवरी, जिल्हा गोंदिया. माध्यम आहे मराठी. हे पद इयत्ता एक ते पाच करिता आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता H S C D Ed तसेच टी ए टी किंवा C T A T paper एक पास असणे आवश्यक आहे. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, प्राथमिक पूर्णकालीन. याकरिता एक पद रिक्त आहे. या पदासाठी शिक्षण सेवकाचे सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. आरक्षण संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण धोरण लागू नाही. तरी इच्छुक उमेदवारांनी दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोज रविवारला दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत मूळ कागदपत्रांसह नितीन शिक्षण संस्था, नवेगाव बांध, कोऑपरेटिव्ह बँक येथे प्रत्यक्ष मुलाखतीकरिता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव नितीन शिक्षण संस्था नवेगाव बांध तसेच अध्यक्ष सचिव समन्वय समिती नितीन शिक्षण संस्था नवेगाव बांध यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे.
दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. The Poona Jesuit Schools Society Poona संचालित अल्पसंख्याक मान्यताप्राप्त संस्था या संस्थेद्वारा संचालित ज्ञानमाता विद्यालय व ज्युनियर कॉलेज संगमनेर, नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. विषय आहे समाजशास्त्र. विभाग आहे इयत्ता नववी व दहावीकरिता. अनुदानाचा प्रकार हे पद अनुदानित आहे. तसेच हे पद पूर्ण वेळासाठी असणार आहे आणि याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. विषय आहे समाजशास्त्र. हे पद इयत्ता सहावी ते आठवीकरिता असणार आहे. अनुदानाचा प्रकार अनुदानित प्रस्तावित वाढीव पद. हे पद पूर्ण वेळासाठी आणि याकरिता एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एम सी ए किंवा एम सी एम किंवा एम सी एस. विषय आहे माहिती तंत्रज्ञान. विभाग आहे अकरावी व बारावीकरिता. अनुदानाचा प्रकार आहे कायम विना अनुदानित. हे पद मानधन तत्वावर असणार आहे. तसेच हे पद पूर्णवेळ आणि याकरिता एक पद रिक्त आहे. ही जाहिरात सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेली आहे. जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून आठ दिवसाच्या आत अर्ज स्वीकारले जातील. अर्ज पोस्टाने किंवा समक्ष कार्यालयीन वेळेत सकाळी नऊ ते दोन या वेळेत स्वीकारले जातील. आलेले अर्ज स्वीकारण्याचा अथवा नाकारण्याचा अधिकार संस्थेला असेल. ही जाहिरात सचिव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे आठ दिवसाच्या आत अर्ज करायचा आहे, कारण यातील दोन पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर अवश्य शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
तिसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. स्वर्गीय बॅरिस्टर रामराव देशमुख बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा ही अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित बापूसाहेब देशमुख विद्यालय, कवठळ, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणाकरिता माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद बुलढाणा यांच्या जाहिरात परवानगी पत्र दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीसनुसार खालील पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पद. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद इयत्ता नववी व दहावी करता असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड मराठी किंवा इंग्रजी. सामाजिक समांतर आरक्षण. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. अनुदानाचा प्रकार आहे अनुदानित पद. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद इयत्ता नववी ते दहावी करिता असणार आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed गणित. सामाजिक समांतर आरक्षण. संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार असणार आहे. वरील पदासाठी पात्र व इच्छुक उमेदवाराने स्वखर्चाने मूळ कागदपत्रांसह दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस वार गुरुवारला सकाळी अकरा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी कार्यालय बॅरिस्टर रामराव देशमुख बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा येथे उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष स्वर्गीय बॅरिस्टर रामराव देशमुख बहुउद्देशीय शिक्षण व क्रीडा प्रसारक संस्था, निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.